आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला कमी वेळेमध्ये, कमी साबणामध्ये आणि कमी पाण्यामध्ये भांडी कशी घासायची, किचन ओटा कसा साफ करायचा हे सर्व या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर बहुतेकांकडं कामवाली ही असतीच आणि माझ्याकडे सुद्धा आहे, परंतु काही वेळेस आपल्याला भांडी घासावी लागतात. कामवाली जर आली नाही तर आपल्याला ती भांडी घासावी लागतात, त्याच्यामुळं आपल्याला भांडी घासताही आली पाहिजे. त्यासाठी मी हा व्हिडिओ बनवलेला आहे. तर तुम्ही हा व्हिडिओ शेवटपर्यंत बघा, कारण हे बघा मी तुम्हाला सर्व माझ्या ओट्यावर सर्व पसारा दाखवते. तर आपण तो आवरणार आहोत. अगदी कमी वेळेमध्ये ते आपण आवरू शकतो. कसा ते तुम्हाला मी पुढे सांगणारच आहे. तर आपण पहिल्यांदा ह्या भांड्यांमधलं खरकटं काढून घेणार आहोत. तर प्रत्येक भांड्यातलं एक एक करून आपण ते खरकटं काढून घ्यायचं. आपल्याला सुरुवातीला बेसिंग वगैरे काही साफ करून घ्यायची गरज नाही, आपलं बेसिंग साफ असतंच आणि आपण नंतरही करणार आहोत. ते असं ताटांमधले खरकटं काढून घ्यायचं. अगोदर मोठे मोठे ताटं घेऊन ते आपण बेसिंगमध्ये ठेवायचेत. त्याच्यानंतर लहान ताटं आपण त्याच्यात ठेवायचे. तवा वगैरे असेल तर तोही ठेवायचा आणि अशी लहान डिश, असं जेवढे भांडे आपले एकात एक बसतील त्या पद्धतीने आपण ते बेसिंगमध्ये ठेवणार आहोत, कारण आपल्याला हे सर्व भांडी बेसिंगमध्ये ठेवायचे आहेत. त्याला पूर्ण जागा पडली राहिली पाहिजे. त्या पद्धतीने आपण सर्व पातेले वगैरे असतील तर ते एकात एक घालून, त्याच्यानंतर मोठे भांडे एकात एक घालून आपण ते सर्व बेसिंगमध्ये व्यवस्थित ठेवणार आहोत. पण त्याच्यातील पूर्ण खरकट आपण काढून घेणार आहोत. आपलं बेसिंग खराबही व्हायला नको. अशा पद्धतीने पूर्ण खरकट आपण काढून घ्यायचे. थोडे भांडे ओले करून घ्यायचे, कोरडे झाले असतील तर. खरकटं काढून अगदी कुकरपासून सर्व मी त्याच्यामध्ये ठेवले. दुधाचं पातेलही मी त्याच्यात ठेवले. अशा पद्धतीने सगळं बाजूला बेसिंगमध्ये करून घेतले मी सर्व भांडे. कढईसुद्धा ठेवली. त्याच्यानंतर आपण हे ग्लास हे बाजूला ठेवणार आहोत. ते काय बेसिंगमध्ये आपण खरकट्या भांड्यामध्ये टाकायचे नाही. कपबशा आणि ग्लास बाजूला ठेवून देणार आहोत आपण हे सर्व. आता या ह्याच्या ह्या भांड्यांमध्ये आपण सर्व पाणी सोडून ठेवणार आहे. पूर्ण भांडे भिजतील अशा पद्धतीने आपण त्याच्यामध्ये पाणी टाकून ठेवायचं.
सर्व भांड्यांमध्ये पाणी टाकले मी. आता आपण शेगडी शेगडी स्वच्छ करून घेऊ. ती मी सुरुवातीला घासणीने स्वच्छ घा साफ करून घेत असते आणि त्याच्यानंतर ओटा पण आपण खाली स्वच्छ साफ करून घेणार आहोत. भांड्यांसाठी आणि किचन ओट्यासाठी आपण एक घासणी वेगळीच करून ठेवायची. अशा पद्धतीने मी ओटासुद्धा साफ करून घेणार आहे पूर्ण. आणि आपण आठ दिवसातून एकदा शेगड्या धुवून काढल्या तरी चालतील. ओल्या कपड्याने आपण रोजच्या रोज पुसलं तरी गॅस व्यवस्थित राहतो आपला. आणि मी किचनच्या ओट्यावर वरती जी खिडकी आहे तिथे पण साफ करून घेते रोजच्या रोज. शेगडीच्या पाठीमागचा भागही आपण रोज घासणीने साफ करून घ्यायचा. पाण्याचा कमीत कमी वापर करायचा, कारण शेगड्या या पाण्याने खराब होतात. त्याच्यानंतर मी सगळी शेगडी गॅस धुवून काढला आहे. किचन ओटा पूर्ण साफ केला आहे मी अशा पद्धतीने. अगदी खिडकीसुद्धा स्वच्छ करून घेतली. आणि मी खिडकीमध्ये काही सामान ठेवत नाही, कारण आपल्याला अशा पद्धतीने रोज साफ करून घेता येतं. हे बघा, आपला ओटा अगदी क्लीन झालेला आहे, म्हणजे आपले अर्धे काम झालेले आहेत. अशा पद्धतीने मी ओटा पूर्ण साफ केला आहे. आणि बेसिनमध्ये भांडे आपण पाणी टाकून भिजत ठेवलेलेच आहेत. ते आपण आता कशी घासायची ते तुम्हाला मी सांगणारच आहे. आणि आता लहान भांड्याची पाटी घ्यायची आणि आपण अगोदर पाण्याचे ग्लास आणि कपबशा साफ करून घेणार आहोत. तर आपण ते भांडे तेलकट नसतात, त्याच्यामुळे त्याला पहिल्यांदा घासून घ्यायचे आणि नंतर मग बाकीचे भांडे आपण घासणार आहोत. त्यालाही घासणी वेगळी ठेवायची कपबशा आणि ग्लासला, कारण मग त्याला वास वगैरे येत नाही, मग खरकट्या घासणीचं कोणत्या तेलकट वगैरे वास येत नाही. तर अगोदर आपण हे सर्व भांडी साफ करून घेणार आहोत. जी भांडी तेलकट नाहीत ती आपण धुवून घ्यायची अगोदर. गाळणीसुद्धा मी व्यवस्थित साबणाने साफ करून घ्यायची. आणि आपण बेसिनमधले भांडे काही काढलेले नाही आहे, तसेच ठेवलेले आहेत. आता त्याच्यानंतर आपण जी भांडी गा घासून घेतलेली आहे ती त्याच्यावरच आपण धुणार आहोत. अशा पद्धतीने आपले ते साबणाचं पाणीही त्या भांड्यांवर पडत राहतं, भांडे भिजत राहतात आपले.
त्याच्यामुळं आपण अशी भांडी घासायची. आणि आपल्याला पाणी पण कमी लागतं, कारण भांडी भिजलेले असतात, त्यामुळे पटकन घासून होतात, पटकन धुवूनही होतात, वेळ लागत नाही आपल्याला. अशा पद्धतीने मी सर्व भांडी धुवून घेतली. आणि आता आपण ही भांड्याची पाटी बाजूला ठेवून देणार आहोत. आणि आता बाकीचे भांडे घास घासायला लागू आपण. त्यासाठी मी मोठी पाटी घेतली आहे. आणि आता आपण पुढचे भांडे घासून घेऊ. तर आता त्याच्यामधले आपण जे जे वरचे भांडे आहेत त्या पद्धतीने जे आपल्या हाताशी येतील ते आपण व्यवस्थित घासून घ्यायचे. आणि अगदी भरभर भांडे होतात ते, कारण आपण त्याच्यामध्ये वरून साबणाचं पाणीही पडत राहतं, वरून चांगलं पाणीही पडत राहतं, त्याच्यामुळे ते आपोआप स्वच्छ होतात भांडी. आणि आपली थोडी बाजूला जागा असेल ओट्यावर तर भांडी घासून तिथं बाजूला ठेवायची. चार पाच भांडी झाली घासून की लगेचच ती आपण धुवून घ्यायची. आपण अशा पद्धतीने जर भांडी घासली तर भांडी अजिबात तेलकट राहत नाही, कारण आपण जी भांडी घासतो ती जे भांडे घासलेले नाही त्याच्यावर ते पाणी पडतं. नाही तर काही जण काय करतात, पूर्ण भांडे बाहेर काढून घेतात आणि भांडे घासून परत बेसिंगमध्ये ठेवतात, तर त्या भांड्यांचं सगळं तेलकट पाणी वगैरे ते त्याच्यावर सारखं पडत राहतं, भांडी एवढी खास निघत नाही. त्यामुळे आपण अशा पद्धतीने भांडी ही घासायची आहे. आता मी व्यवस्थित धुवून ठेवली भांडी. मला हा कॅमेरा थोडा पाणी आणि बेसिंगमध्ये बेसिंग दाखवता आलं नाही आहे, तरी मी तुम्हाला सांगते, बेसिंगमध्ये सर्व भांडी आपण जी ठेवलेली आहेत ती सर्व त्याच्यामध्येच आहेत. पूर्ण भांडी मी त्याच्यातच बसवली आहे. अगदी कुकरपासून सर्व भांडी त्याच्यामध्ये बसतात आपली. पूर्ण भांडी एकात एक घालून आपण भांड्यांमध्ये पाणी सोडून केव्हाही ते आपण घासू शकतो, कारण आपला किचन ओटा वगैरे साफ झालेला आहे, त्याच्यामुळं आपल्याला फक्त भांडीच घासायची राहतात. अशा पद्धतीने मी बरीच भांडी घासून घेते.
तर मी लिक्विड घेतलेलं आहे, तर तुम्ही साबणही वापरू शकता. साबणानेही भांडे चांगले निघतात आणि लिक्विडनेही पण भांडे चांगली निघतात. परंतु मला रोज भांडे घासायची एवढी सवय नाही आहे, त्याच्यामुळे मी लिक्विड वापरते. अशा पद्धतीने मी भांडी घासते, तरी पण मला पंधरा मिनिटामध्ये माझे एवढे काम पूर्ण होते, वेळ काही लागत नाही याला. अगदी हा व्हिडिओ मी भरभरही केलेला नाही, बरोबर पंधरा ते सोळा मिनिटातच माझं हे काम झालेलं आहे. आता ही भांडी आपण एक एक करून सर्व धुवून ठेवणार आहोत. असं काम केल्याने आपली वेळेची बचतही होते, साबणाची सुद्धा बचत होते. सर्व भांडी मी धुवून घेते. तर काही वेळेस काय होतं, आपण भांडे घासता घासता आपल्याला एखादं कामही आठवतं, काही वेळेस चहा करावा लागतो, काही वेळेस बाहेर आपल्याला मुलांना आणायलाही जावं लागतं, काही वेळेस बँकेमध्ये काम असतं. तर अशा वेळेस आपण ही ही जी भांडी झालेली आहेत तेवढीच आपण ठेवून नंतरही साफ करू शकतो, कारण आपण ते भांडे बेसिंगमध्ये भिजत ठेवलेली आहेत, ती केव्हाही घासली तरी आपण चालू शकतो. निम्मी भांडी घासून आपण बाहेरही जाऊ शकतो. मला तर बराच वेळा असं करावं लागतं, भांडी ठेवून वेगळं कामही करावं लागतं. आणि आपण पातेलं वगैरे घासतो तर त्याला आपण तारेची घासणी वापरायची आणि बाकीचे भांडे जे आपण घासतो त्याला आपण साधी घासणी वापरली तरी पण चालते, कारण मग भांड्यांना च चरे वगैरे काही पडत नाही, त्याच्यामुळं साधी घासणी वापरायची. आणि जळके भांडे असतील तेच फक्त तारेच्या घासणीने घासायचे आणि ते अगदी व्यवस्थित भिजलेले असतात, त्याच्यामुळे ते अगदी दोन मिनिटामध्ये साफ होतात, आपल्याला वेळ लागत नाही. हे पहा, सर्व पातेले मी अगदी झटपट घासलेत.
पातेलेसुद्धा घासायला मला वेळ लागलेला नाही आहे, कारण त्याच्यावर साबणाचं पाणी सारखं पडत असल्यामुळं भांडे पटकन निघतात आणि बेसिंगही आपलं खराब होत नाही, कारण आपण खरकटं पाणी काढून घेतलेलं असतं. पाणी व्यवस्थित त्याच्यामधून जातं. बेसिंग कधी चोकोपही होत नाही. बघू शकता मी सर्व भांडी तुमच्या देखतच साफ केली आहे आणि भरपूर भांडी होती मी ही घास आज घासलेली भांडी. आता सर्व भांडी मी धुवून घेते. आज आमची कामावाली आली नाही, त्याच्यामुळं भांडी बरेच साचलेली आहे. तरी पंधरा दिवसातून एक सुट्टी आमची कामवाली घेतच असती, त्याच्यामुळे आपल्याला भांडी घासावी लागतातच. अगदी जे हाताला येतील वरचेवर जे भांडे असतात आपण ठेवलेले ते सर्व एक एक करून आपण घासून घ्यायचे आहेत. खरकटं मात्र त्या बेसिंगमध्ये अजिबात जाऊ द्यायचं नाही. आता आपली सर्व भांडी साफ झालेली आहे, बेसिंगसुद्धा साफ करून झाले आणि शेगडी किचन ओटा तर आपण अगोदरच साफ केलेला होता. अशा पद्धतीने सर्व व्यवस्थित साफ झालेला आहे, हे बघू शकता तुम्ही. आता ही भांड्याची पाटी आपण थोडी बाजूला करून घ्यायची आणि त्याच्याखाली जे पाणी आलेलं आहे ते आपण ते पाणी बेसिंगमध्ये लोटून देणार आहोत आणि आपला ओटा अगदी क्लीन झाला आहे. व्हिडिओ जर आवडला असेल लाईक, शेअर, सबस्क्राईब करा.